कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
परिषद याचसाठी घेतले गेलं की 14 वर्ष जो लढा आम्ही उभारलात आणि जे लोकांनी सहकार्य केलं, मीडियाने सहकार्य केलं वन्यजीव वाचवण्यासाठी, जंगल वाचवण्यासाठी, ह्याला कुठेतरी आज यश मिळालं. न्यायालयाने डायरेक्ट हस्तक्षेप करून सांगितलेलं आहे की हे जागा जी आहे सावंतवाडी दोडामार्ग हा पट्टा अतिशय संवेदनशील आहे, ह्याचं रक्षण करणं गरजेचं आहे आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. तर या लढ्यामध्ये जे काय आम्हाला अनुभव मिळाला की बरंच आम्हाला चॅलेंजेस फेस करावं लागलं गव्हर्मेंटकडनं, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं आणि इतर संस्थांकडनं पण. पण शेवटी या लढ्याला कुठेतरी यश मिळालं आणि हा एक कोकणासाठी, हा म्हणजे हा सिंधुदुर्गसाठी एक मोठा विजय मी असं समजणार. आणि हा पर्यटन क्षेत्र जो आहे, पर्यटन जिल्हा म्हणून जो घोषित केला गेला होता, ह्याचा खरा अर्थात त्याचं स्वरूप आता पुढे होणार ही आमचं अपेक्षा आहे.
पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे की गेले 14 वर्ष असनी येथील संदीप सावंत आणि इथे उपस्थित असलेले हे बघा ग्रामस्थ, असे कोणी एकालाही गाडी पाठवून बोलवलेलं नाही आहे, हे जिव्हाळ्याने आलेले आहेत, कारण त्यांचं त्यांच्या गावावर या कोकण पट्ट्यावर प्रेम आहे. सावंतवाडी दोडामार्ग आणि नुसतं सावंतवाडी दोडामार्ग नाही, कुडाळ, कणकवली, आमच्या पूर्ण जिल्ह्यावर प्रेम करणारे ग्रामस्थ ते इथे आले. आणि हाच खरा आवाज आहे की गेले 14 वर्ष जी लढाई चालू होती न्यायालयामध्ये, त्याला फार मोठा ऐतिहासिक विजय मिळाला की इथे अनेक अहवाल झाले. माननीय डॉक्टर माधव गाडगीळ सर असतील, त्यानंतर माधव गाडगीळ सरांनी विस्तृतपणे WGEEP अहवालात सगळं लिहिलेलं आहे जे इथल्या ग्रामस्थांनी सांगितलं ते. पण त्यानंतर पुन्हा एक अहवाल मुद्दामून ठेवण्यात आला जो 500 मीटरवरनं करण्यात आला, सॅटेलाईटवरून, खाली कोणीच उतरलं नाही. कस्तुरीरंगन साहेब मोठे शास्त्रज्ञ, इस्रोचे अध्यक्ष होते, पण त्यांचा आणि पर्यावरणाचा आणि एन्व्हायरमेंटचा काही संबंध नाही हो. आणि त्यांनी अख्खं दोडामार्गच वगळलं. म्हणजे हा एक मोठा विनोद होता, जिथे एवढी घनदाट वनश्री आहे ते वगळून टाकलं. पण माननीय उच्च न्यायालयाने वनशक्ती आणि स्टॅलिन दयानंद यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज माननीय उच्च न्यायालयाने हे 22 मार्चला उद्धृत केलं की होय, हा सावंतवाडी दोडामार्ग अतिशय महत्त्वाचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे आणि यातली ही 25 गावं पुढच्या 4 महिन्यात 120 दिवसांचा हे दिलाय पिरियड, याच्यात तुम्ही लगेच पावलं उचला आणि इको सेन्सिटिव्ह जाहीर करा, ESA. आता प्रश्न असा येतो की ESA जाहीर केलं म्हणजे वनखातं लागलं, वनसंज्ञा, मग इथे काहीच होणार नाही. पूर्णपणे ही फसवणूक आहे. इको सेन्सिटिव्ह एरिया जाहीर झाल्यावर ही 25च नव्हे, हा पूर्ण पट्टा श्रीमंत होईल. कुठल्या बळावर? इको टुरिझमवर. कुठल्या बळावर? इथे वाघ बघायला, वन्य पशु बघायला अनेक पर्यटक राज्यातले, देशातले येतील. ज्या रीतीने जिम कॉर्बेटपासून, ताडोबापासून अनेक ठिकाणी पर्यटक आपण जातो, तसेच आमच्या भागात येतील आणि हा विकास निसर्गाला जपून होईल. त्याचबरोबर अनेक हरित प्रकल्प, आम्ही विकासाला पाठिंबा देणारे लोक आहोत, पण मूर्ख नाही. आम्हाला कुठली refinery, thermal power project, mining हे प्रदूषणकारी प्रकल्प इथे नको. मग आम्हाला काय पाहिजे? तर आम्हाला चांगल्या रीतीने पर्यटन पाहिजे. आम्हाला इथल्या निसर्गाला जपून जे जे शक्य आहे हरित प्रकल्प आहेत, अनेक ग्रीन प्रोजेक्ट्स आहेत, आणा, आम्ही मुख्य हस्ते स्वागत करतो. याच कोकणी जनतेने 15, 20, 25 वर्षापूर्वी प्राध्यापक मधु दंडवते सरांच्या रेल्वे मंत्रालयाच्या अधिक जी रेल्वे आली तेव्हा मोकळ्या सढळ हस्ते जमिनी दिल्या हो. तेव्हा कोकणी माणूस कधी विकास विरोधी नाही ठरला, कारण त्याला हे कळलेलं इथून रेल्वे जाणार, त्याचा आम्हाला किती फायदा होतो काय हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण आमच्या ह्या पट्ट्यातले वन्य पशु वाचवता वाचवता आम्हाला हा खरा निसर्ग वाचवायचा आहे, कारण आम्हाला आमच्या बांद्यात चिपळूण महाडसारखी परिस्थिती पुढच्या पावसाळ्यात कधी होऊ नये ही आमची सदिच्छा आहे. धन्यवाद.
आपण आंबोली टू मांगेलीचा हा जो PIL घातलेला आहे होता 2009मध्ये, त्याला आपल्याला यश मिळालं. साधारणपणे 30 रेव्हेन्यू विलेज आज आपली वाचलीत मायनिंगपासून. तर आपला मुद्दा हा आहे की वाघच नव्हे, वाघ तर शेड्यूल 1 म्हणजे जनावर आहे, वाघापासून 32 प्रकारचे मॅमल्स जिथे राहतात त्या वाघांच्या बरोबर आम्ही राहतो, पट्टेरी वाघांबरोबर. आणि अशा प्रकारचं पर्यटन क्वचितच ठिकाणी आपल्या देशामध्ये आहे. ते पर्यटन आज आपल्या ह्या भागामध्ये आता इथून पुढे होईल. पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाही आहे, पण आपल्या भागामध्ये पट्टेरी वाघ आहे आणि पट्टेरी वाघाच्या सानिध्यामध्ये आपल्याला पर्यटन करायची संधी माननीय उच्च न्यायालयाने आणि वनशक्तीने जे केलेलं गेले 11-12 वर्षाचं सतत काम आहे, त्यामुळे आपल्याला संधी ती मिळालेली आहे. आता इथून पुढे तरुण पिढीला आमचं विनंती आहे की तुम्ही जे टुरिझम कराल ते पर्यावरण वन्यजीव जंगल हे वाचून आपल्याला जे पर्यटन, बाकीचे उद्योग, हरित उद्योग, फलप्रक्रिया उद्योग हे सगळं आणून ह्या कोकणचा जो खरा कॅलिफोर्निया करायचा होता, आपलं स्वप्न होतं कोकणचा कॅलिफोर्निया करायचा, त्याची ही पहिली सुरुवात आहे. त्यामुळे ह्या 30 गावांच्या माध्यमातून ही मुहूर्तमेढ आज पाटेकराच्या समोर आपण घातली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कोकणचा विकास करायचा आहे. मायनिंग, थर्मल प्रोजेक्ट पॉवर, मोठमोठे रस्ते, मोठमोठे प्रकल्प आणून करायचा नाही, तर आपलं जे वाघ आणि आपलं जे वन्यजीवन आहे आणि आपली बायोडायव्हर्सिटी राखून त्यातून आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या हरित उद्योगातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधायचा आहे. त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळे युवा पिढीने ह्याच्यात प्रेरणा घेऊन युवा पिढीने उभं राहावं आणि आपला विकास जसा पाचगणी, महाबळेश्वर म्हणा, कुलू मनालीला झाला आहे म्हणा, अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे, तशा प्रकारचा शाश्वत विकास आता साधायची वेळ तरुणांची आलेली आहे. ती त्यांनी तरुणांनी संधी घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.